Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चित्रपटसृष्टीतील कलाकार आपली एक छाप सोडून जात असतात. काही अजरामर कलाकार असतात, ते आपली कलाकृती, अभिनय कायम प्रेक्षकाच्या मनात कोंदण करून ठेवतात. अशाच प्रकारे अभिनेत्री रंजना देशमुख यांनी आपले ऋणानुबंध आपल्या पाठीमागं सोडून गेले आहेत. रंजना यांनी कौटुंबिक भूमिका असो की डॅशिंग भूमिका, ग्रामीण ढंगाची असो की शहरी, त्यांची भूमिका समर्पकच होती. रसिकांच्या हृदयात आपला आज पण त्यांनी कोरलेली एक छाप आहे. मुंबईचा फौजदार असो की गुपचूप, हे उल्लेखनीय चित्रपट आहे. गाजलेल्या चित्रपटात सुशीला ह्या चित्रपट होता. तसेच आपल्या भारताचे भूतपूर्व अर्थमंत्री सी डी देशमुख यांच्या त्या नात होत्या. व्ही शांताराम यांच्या पत्नी संध्या ह्या त्यांच्या मावशी होत्या. रंजना यांच्या आई वत्सला देशमुख ह्या देखील अभिनेत्री होत्या. त्यांना अभिनयाचा तसा वारसा होताच. वयाच्या पाचव्या वर्षी हरिश्चंद्र तारामती चित्रपटात त्यांनी बालकलाकार म्हणून भूमिका केली. गोंधळात गोंधळ, बहुरूपी, बिनकामाचा नवरा, खिचडी ह्या वेगवेगळ्या विषयावर त्यांनी आपल्या भूमिका गाजवल्या. त्याचबरोबर एक डाव भूताचा, झुंज अशा चित्रपटात त्यांनी काम केले. अशोक सराफ व रंजनाची जोडी खूप गाजली. त्यानंतर चंदनाची चोळी अंगांग जाळी, चानी, भुजंग, जखमी वाघीण हे चित्रपट खूप गाजले. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली झुंज चित्रपटाची शूटिंगच्या दरम्यान त्यांचा एक अपघात झाला. या अपघातादरम्यान त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले. तेव्हा त्या वयाच्या पस्तीसव्या वर्षी त्यांनी काम केले होते. त्यानंतर तीन मार्च दोन हजार रोजी त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. अशा या आगळ्या वेगळ्या कलाकारांना व अभिनेत्रीला मानाचा सलाम.